नमस्कार, Bhavishya Sanketच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश मुटके पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, मी नेहमी नवीन नवीन काही काही नियम घेऊन येतो ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून आणि आपण सर्वांपर्यंत पोहोचवत असतो. आजही मी एक नाडी ज्योतिषशास्त्रातला एक अनोखा आणि वेगळाच नियम मी तुम्हाला आज शेअर करणार आहे. तर बऱ्याच वेळा आपण पत्रिका बघताना वैवाहिक दृष्टिकोनातून पत्रिका बघत असतो, तेव्हा आपल्याला वैवाहिक दृष्टीने डिस्टर्ब असलेल्या किंवा बिघडलेल्या पत्रिका दिसतात. तर आजचा जो नियम आहे तो अशाच थोड्याशा बिघडलेल्या डिस्टर्ब असलेल्या पत्रिकेसाठी एकदम अक्युरेट लागू पडतो, म्हणून साठी मी आज त्याला व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. तर नियम आपण मी शेअर करतो आधी आणि मग त्याच्यावरती आपण सविस्तरपणे बघूया. तर समोर तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल, त्यामुळे एक इमेज शेअर केलेली आहे. नाडी ज्योतिष नियम म्हणून त्याला हेडिंग दिलं, वैवाहिक सुखात सुखास त्रासदायक काळ असं मी त्याचं एक हे केलं. तर नियमाकडे जाऊ आपण. नियम बघा, जन्मपत्रिकेतील द्वितीय स्थानचा स्वामी नवमांश कुंडलीमध्ये ज्या राशीत बसला असेल त्या राशीत अथवा त्याच्या त्रिकोण राशीत जर शनी गोचर करत असेल तर तो काळ वैवाहिक जीवनासाठी त्रासदायक समजावा. आता हा नियम अभ्यासताना खालची गोष्ट ध्यानात घेणं गरजेचं आहे. खाली जी मी लिहिली ती गोष्ट ध्यानात घेणं फार गरजेचं आहे. तर ज्यांच्या पत्रिका वैवाहिक सौख्याच्या दृष्टीने बिघडलेल्या असतील अशा जातकांच्या बाबतीत वरील शनी गोचर खूप त्रास खूप तापदायक जातं. भांडणं, तंटे, वादविवाद, कटकटी, काही काही पत्रिकेमध्ये काडीमोड दिसून येतं आणि पत्रिका अगदीच जर बिघडली असेल तर वैधव्यासारख्या घटना घडलेल्या दिसतात. तर यापैकीच काही ना काहीतरी घटना त्या व्यक्तीच्या जीवनात घडण्याची शक्यता असते. त्या पत्रिकेच्या स्ट्रेंथवरती अवलंबून आहे. तर नियम काय आहे, पत्रिकेत जन्मपत्रिकेत तुम्ही जन्मचंद्राकडनं किंवा जन्म लग्नाकडनं बघू शकता. ज्या पत्रिका जन्मचंद्राकडनं स्ट्रॉंग असेल किंवा लग्नाकडनं स्ट्रॉंग असेल त्याच्या द्वितीय स्थानचा स्वामी बघायचा आहे, ते तुम्ही अभ्यासाच्या माध्यमातून ठरवा. आता सरासरी ओव्हरऑल कुठलाही नियम हा लग्नाकडनं बघावा असं एक चांगल्या अभ्यासक ज्योतिषशास्त्राचे सांगत असतात. तर मीही लग्नाकडनं पहिले ते नियम अभ्यासतो पाहतो. आता मी तुम्हाला त्याच्यासाठी एक्झाम्पल म्हणून कुंडली शेअर करतो, म्हणजे तुम्हाला बऱ्यापैकी ते तो नियम समजून येईल.
तर आता सगळ्यात पहिले आपण एक एक्झाम्पल म्हणून घेणार आहोत. तर मी पहिली एक्झाम्पल कुंडली घेतो. तर ही पत्रिका एका स्त्री जातकाची आहे. जन्म आहे एकोणतीस जून एकोणीसशे एकाहत्तर, दुपारी एक वाजून पाच मिनिटांनी जन्म झालेला आहे. तर नंदुरबारचा जन्म. आता ही पत्रिका ओपन करतो. तर सदर जातिका एक चार पाच दिवसापूर्वी पूर्वी माझ्याकडे पत्रिका बघायला आली होती. तर एकोणीसशे एकाहत्तरचा जन्म आहे मित्रांनो, सिंह राशी आणि उत्तरा फाल्गुन नक्षत्र, कन्या लग्नावरती जन्म झालेला आहे. आता ह्यांचा विषय असा आहे की ह्यांची मुलं आता लग्नाला यायला लागली आणि मुलांचं करिअर आता कुठेतरी ह्याच्यावर सेट सेट व्हायला लागले किंवा त्यांचा आता विवाहासाठी त्यांचा प्रयत्न सुरू झालेला आहे. आणि या या काळात म्हणजे विवाहाला इतक्या वर्षानंतर झाल्यानंतर त्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये आता एक वादळ किंवा अनेक त्रास, कटकटी, भानगडी ह्या गोष्टी व्हायला लागलेल्या आहेत. तर हे असं का झालं ना, तर ह्याची कारणं पत्रिकेतनं आपण शोधायची असतात, पण आपल्या नियमाला अनुसंधान आपण ही गाथा बघणार आहोत. तर कन्या लग्नाच्या पत्रिकेला कन्या लग्नाच्या पत्रिकेला द्वितीय स्थानामध्ये तुला राशी येते. द्वितीय स्थानचा स्वामी शुक्र हा वृषभ राशीत असून जर आपण नवमांश कुंडलीत पाहिलं तर नवमांश कुंडली कुंडलीमध्ये शुक्र गेलाय कन्या नवमांश. ओके, दोन हजार वीस ला साधारण एक जानेवारी फेब्रुवारीच्या दरम्यान जेव्हा शनी मकर राशीत होता त्यावेळेला पासून या जातिकेचा नवरा अचानक दारू प्यायला लागला आणि घरात वादविवाद कटकटी करायला लागला, नॉनव्हेज वगैरे खाऊन घरात भांडणं तंडे वगैरे करायला लागला. तर जातक जातिका ही माळकरी असून जातिकाचा नवरा सुद्धा माळकरी असून सर्व कुटुंब अध्यात्मातलं होतं, देवधर्म वगैरे सगळं करणारं, आणि अचानक हा माणूस असा वागायला लागला. आता ह्या पत्रिकेला बघा, साधारण चार वर्षापूर्वी शनीचं जर गोचर पाहिलं तर ते मकरेत होत होतं. आपल्या नियमात काय आहे तर द्वितीय स्थानचा स्वामी ज्या नवमांशात आहे त्या नवमांशात राशीपासून त्या नवमांश राशीत किंवा त्याच्या त्रिकोण राशीत. आता कन्या नवमांशात शुक्र आहे, एकतर इथं इथं शनी पाहिजे होता किंवा ह्या त्रिकोण म्हणजे मकर शनी पाहिजे होता किंवा ह्या ह्या राशीत शनी पाहिजे होता. आता ह्यापैकी मकर राशीत शनी त्यांचा होता आणि त्यांना तो त्रास झाला. तर आता कन्येपासनं मकर राशी त्रिकोण राशी येते, तर ह्याही पूर्वी कधी जेव्हा शनी कन्येत असेल तेव्हाही त्यांना काहीतरी त्रास झालेला असेल, पण आता आपण मकरेतला शनी हा लेटेस्ट उदाहरण घेऊन आपण त्यांना तुम्हाला नियम सांगतोय, मी समजावून सांगतोय. तर जेव्हा मकर राशी शनीचं गोचर झालं तेव्हापासून जातक बिघडल्यासारखं करायला लागला, म्हणजे जातिकेचा नवरा बिघडल्यासारखा करायला लागला आणि त्यांच्या जे वैवाहिक जीवनामध्ये बरीचशी वादळ आली किंवा कटकटी संकट वगैरे आहे आली, तर तो मारहाण करायला लागला, शिवीगाळ करायला लागला वगैरे वगैरे.
तर हे अशा पद्धतीने हा नियम इथं या पत्रिकेला बसतो. आता आपण दुसरी पत्रिका घेऊ, म्हणजे आणखी थोडंसं आपल्याला हे होईल. एक्झाम्पलला ही पत्रिका मी क्लोज करतो. सेकंड एक्झाम्पल घेतो. सगळ्यात पहिलं ही सुद्धा स्त्रीचीच पत्रिका आहे. पाच ऑगस्ट एकोणीसशे शहाऐंशी जन्म आहे, सकाळी नऊ चाळीस जन्म आहे आणि अकोल्यामध्ये जन्म झाला, अकोला जिल्ह्यामध्ये जन्म झालेला आहे. तर कर्क रास आणि पुष्य नक्षत्र जातिकेचं आहे आणि ह्या जातिकेचं सुद्धा कन्याचं लग्न आहे. कन्या लग्नाकडनं द्वितीय स्थानचा स्वामी, द्वितीय स्थानात तुळा राशी आली, द्वितीय स्थानचा स्वामी शुक्र हा ह्या पत्रिकेमध्ये जर नवमांश कुंडलीत आपण पाहिला तर शुक्र बघा कुंभ नवमांश होतो, ती नवमांश कुंडली आणि शुक्र कुंभ नवमांश आला, म्हणजे जातिकेच्या द्वितीय स्थानचा स्वामी शुक्र हा नवमांश कुंडलीत कुंभ राशीत पडलेला आहे. आता आपल्याला ही रास किंवा ह्याची त्रिकोण रास किंवा त्याला आपण नवपंचम म्हणू, म्हणजे त्या राशीत किंवा त्याच्यापासून पाचव्या किंवा नवव्या राशीत जर शनी असेल तर तो त्रासदायक काळ असतो असं आपण समजतो. आता जातिकेच्या शुक्रावरनं सध्या गोचरचा शनी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, सध्या गोचर शनी हा कुंभ राशीतनं भ्रमण करतोय. तर आता जातिकेच्या पत्रिकेला गोचरचा शनी हा कुंभ राशीतनं भ्रमण करत असताना आणि शुक्र पण नेमका त्याच नवमांश राशीत असल्याने हा जो पिरियड आहे हा फार जातिकेच्या वैवाहिक जीवनासाठी त्रासदायक झाला. तर ह्या ह्या ज्या दरम्यान ह्या महिन्यामध्ये जातिकेचा कोर्टाचा म्हणजे त्यांचा काडीमोडचा निकाल लागला आणि जातिकेचे काडीमोड झाले. तर हिची इच्छा नव्हती काडीमोड घ्यायची, पण बरेचसे बरेचशा काही गोष्टी झाल्या त्याच्यामुळं ना ते सगळ्या गोष्टीला सामोरं जाऊन शेवटी काडीमोड झाले. तर जातिकेचा काडीमोड झाल्यानंतर जातिका अतिशय दुःखी आणि कष्टी झाली आणि तिला मानसिक त्रास वाढल्याने किंवा मेंटल डिस्टर्बन्स आल्याने ती फार डिप्रेशनमध्ये गेली आणि तिच्या मनात आत्महत्येचे आत्महत्येचे विचार येऊ लागले. तिने त्या दृष्टिकोनातून तीन चार वेळा प्रयत्न पण केला आत्महत्या करायचा आणि खूपच तिला वाईट वाटल्याने तिचा जेवणावरती खाण्यापिण्यावरती परिणाम झाला. शेवटी मानसोपचार तज्ञांचे सल्ला घेऊन तिला औषधोपचार चालू आहेत सध्या आणि औषधोपचार घेत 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 असताना ते आता जीवनयापन करत आहे. आता ह्याही कंडिशनमध्ये तिचा खाण्यापिण्यावर परिणाम झाला नाही. अवघ्या काही महिन्यात त्या जातिकेचा वजन छत्तीस किलोपर्यंत कमी झालं, म्हणजे छत्तीस किलो वजन आहे आता त्या जातिकेचं सध्या. इतकं तिच्या जीवनामध्ये हे आहे. तर तिच्या पत्रिकेत इतर ग्रह इतर ग्रह योग वैवाहिक दृष्टिकोनातून तर बिघडलेले आहेतच आहे. ते आपल्याला तिकडे जायचं नाहीये, तर हा नियम आपल्याला तिथं बसतोय का ते बघायचं म्हणून आपण बघितलं तर हिचा द्वितीय शुक्र कुंभनवमांशात असून आता सध्या कुंभ राशीत शनीचं भ्रमण चाललंय, म्हणून तिच्यासाठी हा काळ जास्त पेनफुल राहणार आहे, त्रासदायक राहणार आहे असं इथं दिसतंय. आता आणखी एक उदाहरण घेतो म्हणजे तुम्हाला सगळ्यांना ध्यानात येईल. आता ही जी पत्रिका आहे ही आहे पुरुषांची. तर सहा डिसेंबर एकोणीसशे एकोणनव्वदचा जन्म आहे आणि दुपारी बारा पन्नासचा जन्म आहे ठाण्यात. आता ही पत्रिका मी ओपन करतो. पुरुष जातक आहे. पत्रिका कुंभरास आणि पूर्व भाद्रपदा नक्षत्राची आहे. जातकाचं लग्न कुंभच आहे आणि जन्मराशी सुद्धा कुंभ आहे. आता ह्या पत्रिकेला द्वितीय स्थानचा स्वामी द्वितीय स्थानचा स्वामी जर बघितला तर द्वितीय स्थानात मीन राशी आहे. मीन राशीचा स्वामी गुरु नवमांश कुंडलीत कुठे गेला आपल्याला बघायचं. तर नवमांश कुंडलीत आपण जर त्यांची ओपन केली तर तुम्हाला दिसेल नवमांश कुंडलीमध्ये गुरु कुंभ नवमांशात आहे, कुंभ राशीत आहे नवमांश कुंडली. तर आता हा जो जातक आहे तर तर साधारणपणे मागच्या दीड वर्षापासून जातकाच्या वैवाहिक जीवनामध्ये खूप कटकटी, वादविवाद, घरच्यांचे नवरा बायकोंचे वादविवाद, कटकटी इतक्या झाल्या, त्या विकोपाला गेल्या. शेवटी त्याची बायको त्याला सोडून तिच्या माहेरी गेली आहे आणि ती काही यायचं म्हणत नाही आणि हाही काही तिला नांदवायची आता ह्याची इच्छा राहिली नाही. बऱ्याच लोकांनी मध्यस्थी करून बघितली, काय काय केलं वगैरे वगैरे, पण ते काय त्यांचं कुठं जुळून यायचं संकेत दिसत नाही. तर आपला जो नियम आहे की द्वितीय स्थानचा स्वामी नवमांश कुंडलीत ज्या राशीत बसलाय त्या राशीतून किंवा त्याच्या त्रिकोण राशीतून शनीचं भ्रमण जर होत असेल तर अशा माणसाच्या वैवाहिक जीवनात संकट, त्रास किंवा त्याहीपेक्षा अशुभ अशा घटना किंवा ह्या घडतात. तर नियम लावताना तुम्ही लग्नाकडनं लावू शकता, चंद्राकडनं सुद्धा लावू शकता. पत्रिका ज्या बाजूने स्ट्रॉंग असेल त्या बाजूने नियम लावायला पाहिजे असं मला वाटतं. बाकी तुम्ही सगळ्यांनी तुमच्या पद्धतीने लावून बघा. तर कसा वाटला मित्रांनो तुम्हाला हा नियम? मला तुमच्या अभ्यासाला हा नियम लावून बघा, वेगवेगळ्या पत्रिकेंना लावून त्यातला अनुभव बघा. आणि जर तुम्हाला हा नियम आवडला असेल, माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आणखी तुमच्या मित्रांपर्यंत किंवा आणखी कोणी अभ्यासक असतील त्यांच्यापर्यंत पोहोचवा. आणखी ज्योतिषशास्त्राला धरून वेगवेगळे नियम जसे मला आठवतील तसे तसे मी तुमच्यासाठी घेऊन येईल. नमस्कार, धन्यवाद.